मला इथून विद्रोहीच्या तिकडं जायचं आहे, तिथं माझं नाटक आहे, मी त्याच्यामध्ये काम पण करतो. कारण त्याचं कारण असं झालं आहे, मी इथं का आलो तर सध्या सगळी व्यवस्था शहरं जोडण्यामध्ये व्यस्त आहे. कोणाला अहमदाबादवरून मुंबई जोडायचं आहे, कोणाला मुंबईवरून दिल्ली जोडायचं आहे. माणसाचे मनं जरा तुटत चाललेत आणि मनं जोडायला आपल्यासारखी भनंग माणसंच कामी होतात. म्हणून मी तिकडून इकडं पण आलेलो आहे. ज्यांच्याकडं मनी नाही पण मन आहे ते हे सगळं जोडू शकतात. सध्याचं वातावरण अतिशय गरम आहे. पर्यावरणाशी संबंधित अतुल सर पण इथं बोलावलेत, त्याच्याबद्दल त्यांचे म्हणजे खरं तर या टीमचंच अभिनंदन करायला पाहिजे, कारण वातावरण एवढं गरम आहे आणि आता एक प्रकारची लढाई सुरू आहे. लढाई म्हणजे युद्धभूमीवरची लढाई नाही तर रस्त्यावरची लढाई सुरू आहे. हातात येईन ते मारतायत, कधी भोंगा मारतायत, कधी तीनशे सत्तर मारतील, कधी बीप मारतील, पण ह्याच्यामध्ये लोकशाहीचा खून होण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यामुळं हा जो भोंगा आहे तो भोंगा लेखकांनी किमान थर्माकॉलचा कसा होईल याच्यासाठी काळजी घेणं खूप गरजेची गोष्ट आहे आणि ते आपल्या पोरांना समजून सांगायचं आहे सगळ्यांना. कदाचित त्या जे काही प्रतिस्पर्धी म्हणून हनुमान चालिसा लावणार आहेत त्याच्याऐवजी जर एखादा बरा लेखक असता आणि त्यांनी जर समजा गणिताची सूत्र किंवा विज्ञानाची काय, मी मी लय बऱ्या नापास झालेलो आहे म्हणून त्याच्यामुळं मला फार काही माहीत नाही, संज्ञा जर अशा आल्या असत्या आणि त्या जर कोणी लावल्या असत्या तर दोन्ही धर्माच्या पोरायला कामी आल्या असत्या. पण हे तसं चांगलं कधीही देणार नाहीत, कारण आपले लेखकच सगळे कुचकामी झालेत. सगळ्यांना आवाक्यात घेईल एवढा तुकाराम कोणीही आजकाल नाही आहे. इथं गाडगेबाबा नाही आहेत, इथं तुकाराम नाही आहेत, इथं ज्ञानेश्वर नाही आहेत. इथं फक्त आता या सरकारमध्ये मला नक्कीच एखादा पुरस्कार मिळू शकतो म्हणून लिहिणारे भरपूर आहेत. तर हे बदललं पाहिजे. लोकशाही मूल्य हे लेखकाकडं असणं खूप गरजेची गोष्ट आहे आणि आपणही त्याच लेखकाला प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्याच्याच पाठीमागं राहिलं पाहिजे ज्याच्यामध्ये लोकशाही मूल्य आहेत आणि ते सहज दिसतं. आपण मेडिकलवर जर गेलो तर तुम्ही तर जवळपास सगळी मंडळी सुशिक्षित आणि साक्षर आहात. तुम्ही जर मेडिकलची चिठ्ठी बघितली आणि ते औषध जर घेतलं तर तुम्ही तपासून बघता की हेच दिलंय का. त्याच्यामध्ये कंटेंट पण असतो की हे इतके टक्के हे, तितके टक्के ते, तितके टक्के ते. जर हुशार असतील तर लगेच त्यांना तिथल्या तिथं कळतं. तसंच लेखक त्याचं पुस्तक हातात घेताना आधी तो माणूस म्हणून त्याच्यात तो लोकशाहीचा कंटेंट आहे का हे बघणं खूप गरजेची गोष्ट आहे असं मला वाटतं.
नाही, त्याच्याकडं समता आहे का, त्याच्याकडं बंधुभाव आहे का, त्याच्याकडे एकात्मता आहे का, हे बघणं खूप गरजेची गोष्ट आहे. तो कोणाच्या मागं पळतो, तो काय म्हणजे असे कित्येक आमच्याकडे लेखक आहेत सर की ज्यांच्या पहिल्या पुस्तकाची आवृत्ती ज्यांनी त्यांना भाकरीला लावलेलं आहे त्यांच्या चरणी अर्पण असते. जर जर समजा साहित्य जर कोणाच्या चरणी अर्पण असेल तर ते काय डोंबलं देणार आहे का लोकांना? काहीच देऊ शकत नाही. तर त्याच्यामुळं साहित्यिक हा एखाद्या व्रतस्थासारखा पाहिजे, तो भनंगच पाहिजे, त्याला कशाचीही काळजी नसली पाहिजे, त्याला कशाचीही चिंता नसली पाहिजे, तो अगदी स्वतःचा सुद्धा नसला पाहिजे, तरच काहीतरी नीट होऊ शकतं, भलं होऊ शकतं. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही मला दोन तीन जे काही प्रश्न विचारलेत त्याच्यामध्ये शेतकरी आणि साहित्यिक अशा सं म्हणजे नाटककार अशा पद्धतीचा पण आहे. मी शेतकरी आणि नाटककार दोन्ही पण आहे. आणि तुम्ही मला असा प्रश्न विचारला की मी त्याच्यामुळे माझे लोकशाही मूल्य प्रगल्भ झालीत का? पण मी लिहायला का लागलो? मी सुचलं म्हणून अजिबात लिहायला नाही लागलो, तर मला बोचलं तेव्हा मी लिहायला सुरुवात केलेली आहे. मला ज्या ज्या गोष्टीचा त्रास झाला ती ती गोष्ट मी माझ्या संहितेतून आणायला सुरुवात केली. कदाचित मला जर हे आलं नसतं तर मग मी मात्र वेडा झालो असतो, फ्रस्ट्रेशन आलं असतं किंवा आत्महत्या केली असती. पण मला ह्याच्यातून बाहेर पडण्यासाठी मार्ग म्हणून मी माझी लेखणी घेतलेली आहे. मी सरांशी बोलताना पण म्हणलो होतो की आपल्याकडं सगळा येडा कार्यक्रम आहे आणि वेड्याचे खूप सारे हॉस्पिटल आहेत, येडे दुरुस्त करता येतात, पण जर कोणाला मूर्ख बनवलं तर आपल्या जगात, भारतात काय मला वाटतं जगात सुद्धा मूर्खाचं कुठेही हॉस्पिटल नाही. आणि सध्या भोंगे बिंगे लावून हे करणार तर आपल्या सगळ्याला मूर्ख बनवण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्याच्यामुळं लेखकानं जागरूक राहिलं पाहिजे, त्यांना सांगितलं पाहिजे की तुम्हाला मूर्ख बनवायला लागलेत आणि मूर्खाचे जगात कुठेही डॉक्टर नाही आहेत आणि ते डॉक्टर आपल्याला व्हायचंय. किमान हो रोग होऊ नये म्हणून तरी आपण प्रयत्न करू शकतो, तेवढी तर आपल्यामध्ये क्षमता आहे ना. ती जर आपल्याला जर लोकशाही टिकवायची असेल तर तेच करावं लागेल. आपले जे पूर्वज आहेत, अगदी संत जनाबाई ज्यावेळेस लोकशाही नव्हती, हुकुमशाही होती, त्यावेळेस सुद्धा जनाबाईनं सांगितलंय की ह्या याच्यावर तिच्या लेखनामध्ये लोकशाहीची मूल्य होती की वा भक्ताला काहीतरी पाताळात गाडलं, पुन्हा काहीतरी पुण्यवंत तो पाताळी नेला, चोरट्याचा बहुमान केला. ती देवाला सुद्धा जाब विचारती. देवाचं नाव घेऊन राज्य करणारे काय लय देवापेक्षा मोठे झाले काय? आपण यांनाही जाब विचारू शकतो. कोणी धर्माच्या, कोणी जातीचं, सगळे असे जे काही भांडवल म्हणजे जे काही दुकानदारी चाललेली आहे तर याच्यावर आपल्याला सगळ्यांना जाब विचारणं आपलं कर्तव्य आहे. कारण लोकशाही टिकली पाहिजे. लोकशाही टिकवायची असेल तर आपल्याला प्रत्येक गोष्टीवर बोट ठेवणं खूप गरजेची गोष्ट आहे. लोकशाही टिकणार आहे. लोकशाही काही इतकी सहज अशी नाही की असा कोणी बी यद्या मुग्या येईन आणि लोकशाही खिशात गुंडाळून घेऊन जाईन, असं अजिबात नाही. खूप चांगली लोक आहेत तिथं, माहिती आहे की हे काही बी बोलू शकते तरी सुद्धा घेतलंय ना बोलून आम्हाला सगळ्याला.
किती किती धाडस आहे ना हे. म्हणजे जशी जशी आमची लोकं सीमेवर लढू शकतात, एक शेतामध्ये कष्ट करू शकतो, तसं आम्ही लोकशाहीसाठी आम्ही या मंचावर येऊ शकतो. आणि ह्या गप्पा जरी असल्या तर खूप सिरियस आहेत, ह्या काय कुचरवाट्यावरच्या गप्पा नाही आहेत. म्हणजे याला एक अधिष्ठान आहे आणि हे हे अधिष्ठान आम्ही पाळणारी माणसं आहोत, आपण सगळेही पाळणारे आहेत. आपल्याला लोकशाहीसाठी झटायचं आहे. आणि वाटोळी येत असतात, बारीक सारीक वाटोळी येत असतात, बऱ्याच जणाला भीती वाटते. हानी हलिमा काळजी करायचं काम नाही. हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारत आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, शाहू महाराजांचा भारत आहे. अशा म्हणजे अगदी तीनपाट गोनपाट लोकांनी त्यांचा कुठलाही थर्ड थर्ड क्लास विचार दिल्यानं आपले माथे भडकतील इतके आपण बालिश अजिबातच नाहीत. आपल्या लेकरायला जर समजून सांगितलं तर आपली लेकरं समजू शकतात. सर, सगळ्यात जास्त लोकशाही धोक्यात आणणारे हे बिना मतदानावालेच आहेत, ज्यांचं इकडं लक्ष पण नाही. तुम्ही जे मुद्दा पॉईंट टाकलाय ना की तीन टक्के दोन टक्केच मुलं फक्त, म्हणजे पंचवीस टक्के का वीस टक्के ज्यांची संख्या आहे ते तीन टक्के मतदार आहेत, पण अख्खेच्या अख्खे प्रत कुठल्या ना कुठल्या तरी राजकीय पक्षाच्या विद्यार्थी संघटनेमध्ये हे सगळे गेलेले आहेत. खरं तर त्यांनाच कामाला लावा, यांचं मतदान नोंदणीत नाव करून घ्या म्हणून, आणि ते करतात. बऱ्याच गोष्टी या खरं तर म्हणजे अशा बोलायला खूप साऱ्या असतं, पण मला वाटतं की वेळेचं पण एक भान असतं. जर एखादा प्रश्न चुकून प्रश्नाबद्दल बोलायचं राहिला असेल तर लगेच बोल.
शिवाजी अंडरग्राऊंडबद्दल सांगा आणि समाप्त.
शिवाजी अंडरग्राऊंड इन भीमनगर मोहल्ला हे नाटक आतापर्यंत शिवाजी महाराजांच्या चरित्रावरची खूप सारी नाटकं आलेली आहेत, पण विचारांवरचं ते पहिलं नाटक आहे असा आम्ही दावा करतो त्याचा. कारण छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका मी करतोय, कोण्या अँगलनं दिसतो? कोणीच नाही ना. आतापर्यंत आपण तरतरीत नाकाचे घारे डोळे वगैरे असे तेजपुंज पुरुष महापुरुष असे शिवाजी महाराज पाहिलेले आहेत. मी शिवाजी महाराजांची भूमिका करतो. शिवाजी महाराजांची भूमिका केल्यावर काही लोकांनी त्याला आक्षेप घेतला होता. त्याच्यामध्ये एक कलम असं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करणारा नट हा निस्तेज आणि कुरूप आहे. त्यावेळेस दिग्दर्शक नंदू माधवांनी मला सांगितलं की तूच आता उत्तर दे. तर मी म्हणलं की शिवाजी महाराज आमचे पूर्वज आहेत, आमचे पूर्वज तुमच्यासारखे कसे दिसतील? कारण मी शेतकरी आहे आणि एका शेतकऱ्याचं पोरगं असंच असन, मला ढेरी जर असन तर मला तुम्ही कोणी शेतकरी म्हणतान का? आत्ताच हलिमा येताना मला म्हणली की तू मेंटेन कसा राहिला? मी म्हणलं काहीच टायमावर नाही भेटलं की ऑटोमॅटिक माणूस मेंटेन राहतं.
लहानपणी आबाळ झाल्यावर काय मेंटेन तर मेंटेनच राहतं का नाही माणूस ते. तर छत्रपती शिवाजी महाराजांचं शी रस्व लिहिलं म्हणून इकडचे मारणारे आणि दीर्घ लिहिलं म्हणून इकडचे मारणारे, अशा कालखंडामध्ये खऱ्याला मरण नसतं. छत्रपती शिवाजी महाराजांचा माणूस जोडणारा इतिहास आम्ही त्या नाटकामध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद. माझ्यासाठी प्रश्न आहे, ग्रामीण भागातील नागरिकात नागरिकात लेखक कवींनी कोणत्या पद्धतीने लोकशाही मूल्यांची ओळख करून देणे गरजेचं आहे? कुठलं तरी एखाद्या लेखकानं एखादं पुस्तक लिहायचं आणि ते पुस्तक काहीतरी जगात मोठं परिवर्तन करेल, या गैरसमजाला मी अजिबात सहमत नाही. एखादी करती व्यक्ती, कर्तृत्ववान व्यक्ती जी समाजानं पाहिली, अनुभवली, अशा व्यक्तीनं जर समजा काही सांगितलं तर माणसं ऐकू शकतात, समाज त्यांच्या पावलावर पाऊल देऊन चालू शकतो. म्हणजे तुकाराम महाराजांनी आधी केलं, आचरणात आणलं आणि त्यांच्या अनुभवातून जे काही त्यांना मिळालं ते लिहिलं आणि ते आपण आता आचरणात म्हणजे आणतो का नाही ही गोष्ट निराळी, पण किमान त्याची त्याचं पारायण तरी करतो. म्हणून लेखक नुसता लिहून मोकळा होणे आणि कोणीतरी त्याच्या मागे चालेल तर मला असं वाटत नाही की ते शक्य आहे. म्हणून लेखकानं आधी स्वतः, मी जसं म्हणतो की मूल्य त्याच्यामध्ये असणं खूप गरजेची गोष्ट आहे. त्यानं त्याला जर लोकांनी पाहिलं तर त्याचं आचरण लोक करू शकतात. त्याच्या पुस्तकाचं आचरण कितपत होईल याच्याबद्दल मी जरा थोडा साशंक आहे. म्हणजे त्याचं आचरण भिन्न. आपल्याकडं एक म्हणजे एक वेगळीच असं हे माणूस म्हणून जाऊ द्या कसा असू द्या, पण कलाकार लय भारी आहे, काय जाळायचं आहे का?
माणूस म्हणून.
तो माणूस म्हणून चांगला असणं खूप गरजेची गोष्ट आहे. आणि असं मला वाटतं. पहिले चारपैकी दोन सोडवा होता, आता दोन्हीपैकी दोन्हीच्या दोन्ही सोडवा. लेखक लेखन करत आहे, पण लोकशाही मूल्या मूल्यांच्या जनजागृतीवर सामान्य माणूस प्रेरक बनेल असे सकस लेखन होत नाही. कारण काय? दबाव दबाव मर्यादा की सामाजिक भीती? लेखक हा काही कुठला कारागीर नसतो की आता मी चला आता सामाजिक प्रबोधनासाठी काहीतरी लिहितोय, म्हणजे त्याला काही ऑर्डर दिली, ऑर्डर दिल्यावर कारागीर वस्तू बनवू शकतो.
मला नाही वाटत की लेखक तो मग लेखनिक होईल तो, की त्याला कोणीतरी ऑर्डर दिली आणि अमुक अमुक एक गोष्ट आम्हाला लिहून दे आणि त्यांना ती लिहून दिली. म्हणजे मागणी सर सार म्हणजे मागणी सरशी पुरवठा करणे हे मला फार काही सृजनाचं लक्षण असं वाटत नाही. म्हणजे सृजन हे आतून आतून येत असतं. म्हणजे मी पहिलं म्हणलं तसं की काहीतरी तुम्हाला बोचलं टोचलं तर ते आपसूक येतं. मला जर असं कोणी म्हणलं की तुला हे पाच लाख रुपये महिना एका खोलीत बसायचं आणि एक नाटक लिहायचं, तर मला नाही वाटत की माझ्याच्यानं लिहिणं होईल. मी ते पाच लाख फक्त अंगाला चिटकून बसन. म्हणजे असं कोणीतरी बळजबरी प्रेम करा म्हणलं तरीसुद्धा होत नाही. तर मला असं वाटतं की ते आतून येणं खूप गरजेची गोष्ट आहे.